नमस्कार मंडळी, आज दत्त जयंती. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा. तर आमच्या इन्सुली गावातही दत्त मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये काही वेगवेगळे कार्यक्रम दत्त जयंतीच्या निमित्त होत असतात. तर आज मी चाललो आहे आमच्या दत्त मंदिरमध्ये. या मंदिरात जे कार्यक्रम होणार ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पोचवणार आहे. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला.
सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय कृपया जाऊ नये. या ठिकाणी आता बसलेली पंगत उठल्यानंतर 5 मिनिटाच्या अवधीत मंडप सफाई करून पुन्हा नव्याने पंक्ती बसवल्या जातील. सर्वांनी कृपया महाप्रसादाचा आस्वाद घेऊन जायचा आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण एका चॅनलवर होणार आहे, त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा आता चालू आहे. आपल्याच गावातील गावचे सुपुत्र Gauresh Haldankar या ठिकाणी हे लाईव्ह चित्रीकरण करत आहेत, त्यामुळे त्यांनाही सहकार्य करायचं आहे. सुमारे 20 वर्षापूर्वीपासून या ठिकाणी इन्सुली गावामध्ये हा दत्तजयंतीचा उत्सव आम्ही सर्व गावातील भाविक भक्त मिळून साजरा करत असतो. आणि यात जो सुरुवातीला प्रतिसाद होता त्याच्यात शतको पटीने या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद इथे लाभत आहे. आणि 2006पासून हे प्रतिवर्षी आम्ही या ठिकाणी दत्तजयंतीचा उत्सव साजरा करतो. खरं तर इन्सुली गावामध्ये बरीच सारी मंदिरं आणि बरीच सारी देवस्थानं आहेत, पण दत्ताचं देवस्थान नव्हतं. आणि ते औचित्य साधून आमच्या मंडळाचे अध्यक्ष भाऊ नाटेकर हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि इतर पदाधिकारी सुद्धा आहेत, सगळेजण कामात व्यस्त आहेत. तर अशा परिस्थितीत या ठिकाणी हा निरंतर चाललेला उत्सव आहे आणि दर गुरुवारी सुद्धा या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम हा इथे होतो. आणि यासाठी जो गावातील लोकांचा किंवा गावाबाहेरील लोकांचा एवढा उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो आणि त्यामुळे एक भक्तिमय वातावरण निर्माण होतं आणि सकारात्मक दिशेने या ठिकाणी आपल्या गावाची वाटचाल आहे.
वार्षिक कार्यक्रम कोणकोणते होते?
वार्षिक कार्यक्रम आमच्याकडे दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. त्याच्या व्यतिरिक्त गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम अगदीच मोठ्या प्रमाणावर नाही, पण छोट्या प्रमाणावर साजरा केला जातो. दर गुरुवारी नित्यनेमाने आरती होते आणि दर पौर्णिमेला नामस्मरणाचा कार्यक्रम होतो. गेली सुमारे 20 वर्ष अव्याहतप्रमाणे हे सगळं सुरू आहे आणि भविष्यात त्याचा विस्तार कसा करता येईल याच्याकडे आमचं प्राधान्याने लक्ष आहे. मंडळाने ऑलरेडी आम्हाला मयेकर कुटुंबियांनी 3 गुंठे जमीन बक्षीसपत्राने दिलेली आहे. त्यात 2 गुंठे जमीन आम्ही अजून खरेदी केलेली आहे. एकूण 5 गुंठे जमीन सध्या आमच्याकडे आहे. तर भविष्यात हळूहळू जसं जसं आम्हाला शक्य होईल तसं इथे छोट्या स्वरूपात मंदिर बांधण्याचा आमचा विचार आहे आणि जेणेकरून शाश्वत पद्धतीने आम्हाला भक्तिमय मार्गाने हे साधता येईल, आपला आध्यात्मिक विकास साधता येईल, याच्यासाठी आमचा मंडळाचा प्रयत्न आहे. आणि पूर्णपणे मंडळ मंडळाचे जे पदाधिकारी आणि जे गावातल्या लोकांचं सहकार्य आहे त्याच्या माध्यमातून स्वयंपूर्ण असं स्वतः कार्यक्रम हा संपूर्णपणे राबवण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि सुमारे दत्तगुरूंच्या कृपेने आम्हाला मागची 20 वर्ष याच्यात यश लाभते आहे.
आणि या ठिकाणी फक्त भक्ती नाही तर जो तरुण वर्ग आहे किंवा जी मुलं आहेत, शाळकरी मुलं आहेत, शिकतायत मुलं, तर त्यांच्या प्रगतीसाठी आम्ही काय करू शकतो, तर त्यासाठी स्कॉलरशिपमध्ये प्रावीण्य मिळवणारी, स्पोर्टमध्ये प्रावीण्य मिळवणारी, त्याच्यानंतर पूर्ण इन्सुली गावातून शालांत परीक्षा, 10वी 12वी ग्रॅज्युएशन या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी रोख बक्षिसं आम्ही या ठिकाणी याच व्यासपीठावर कार्यक्रमाच्या सुरुवातीला देतो.
शालांत परीक्षा, नवोदय विद्यालय,
जो संध्याकाळचा सांस्कृतिक कार्यक्रम असतो त्याच्या सुरुवातीला हे बक्षीस वितरण, आणि छोटी मोठी बक्षिसं नाही, भरघोस अशी मोठ्या किमतीची बक्षिसं, जेणेकरून मुलांमध्ये एक उत्साह निर्माण व्हावा आणि त्यातून आपला गाव, आपला देश घडावा, ही एक प्रामाणिक भावना आहे.
त्याचप्रमाणे <clears throat> काही सार्वजनिक ठिकाणी काम करत असताना किंवा जी काय सार्वजनिक आपत्त्या येतात वार्षिकरित्या, पूर असेल किंवा कुठे काय आग लागली, काय लागलं, तर अशा व्यक्तीला पण आमचं मंडळ सातत्याने भरघोस अशी मदत करत असते आणि भविष्यात सुद्धा तशा स्वरूपाची मदत आम्ही करत राहू.
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.